मुस्लिम बांधवांचा पवित्र सण म्हणून ओळखला जाणारा रमजान ईद सण आज सर्वत्र मोठ्या उत्साहात साजरा करण्यात येत आहे. कोपरगाव शहरासह तालुक्यातही रमजान ईदचा उत्साह पाहावयास मिळत आहे. आज पारंपरिक पद्धतीने कोपरगाव शहरातील ईदगाह मैदान तसेच हनुमान नगर येथील अक्सा मस्जिद या ठिकाणी मुस्लिम बांधवांकडून सामुदायिक नमाज पठण करण्यात आले आहे. यावेळी देशात सुखशांती, एकता कायम राहावी यासाठी दुवाचे पठण करण्यात आले आहे. ईदगाह मैदानावर एकत्रित नमाज पठण केल्यानंतर सर्व मुस्लिम बांधवांनी एकमेकांना ईद मुबारक करत शुभेच्छा दिल्या आहेत. पवित्र रमजान ईद निमित्त आमदार आशुतोष काळे, युवा नेते विवेक कोल्हे, राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे संदीप वरपे, शिवसेना ठाकरे गटाचे भरत मोरे, पोलीस निरीक्षक भगवान मथुरे, मुख्याधिकारी सुहास जगताप यांच्यासह विविध राजकीय पक्षाचे पदाधिकारी, सदस्य, कार्यकर्ते, नागरिक, सामाजिक संस्थेचे पदाधिकारी, सदस्य, विविध क्षेत्रातील मान्यवर यांनी अक्सा मस्जिद व ईदगाह मैदान कोपरगाव येथे उपस्थित राहत मुस्लिम बांधवांना रमजान ईदच्या शुभेच्छा दिल्या आहेत.
ईदच्या या सणाच्या निमित्ताने सर्व बंधू भगिनींना मनापासून शुभेच्छा देतो. त्यांचं पुढचं वर्ष सुख समृद्धी भरभराटीचं जावं अशी प्रार्थना करतो आणि समाजामध्ये एकोपा राहावा ही जबाबदारी सर्वांची, म्हणून त्या पद्धतीने सर्वांनी प्रयत्न करणं गरजेचं आहे. सर्वांना ते आवाहन करतो, विनंती करतो आणि माझे दोन शब्द थांबवतो. धन्यवाद.
आज खऱ्या अर्थाने संपूर्ण भारत देशामध्ये रमजान ईद अतिशय उत्साहात साजरी होत आहे आणि त्याच पद्धतीने कोपरगाव शहरामध्ये देखील या ठिकाणी झालेली आहे. गेल्या महिन्याभर रोजा किंवा उपवास पकडून मुस्लिम बांधवांनी एका प्रकारे अल्लाची इबादत या ठिकाणी केलेली आहे. निश्चितपणाने एका महिन्यामध्ये विचारांची, आचारांची, शरीराची सगळ्यांची शुद्धीकरण या निमित्ताने होते. ईश्वर भक्तीमध्ये या निमित्ताने पूर्ण महिनाभर सर्व तल्लीन असतात आणि आज त्याची सांगता, त्या रोजाची सांगता आज या रमजान ईद निमित्ताने होते आहे. मी खऱ्या अर्थाने सगळ्याच मुस्लिम बांधवांना रमजान ईदच्या शुभेच्छा देतो. गेल्या चाळीस पन्नास वर्ष स्वर्गीय कोल्हे साहेबांच्या माध्यमातून, बिपिनदादांच्या माध्यमातून, आमदार ताईंच्या माध्यमातून आपण रमजान ईद ही अतिशय उत्साहात मुस्लिम बांधवांबरोबर साजऱ्या करत असतो. त्यामध्ये मग इफ्तार पार्टी असेल, शिरकुर्मा पार्टी असेल, या माध्यमातून एक सामाजिक एकोपा ठेवण्याच्या दृष्टिकोनातून आपण या सगळ्या गोष्टी करत असतो आणि त्याच पद्धतीने याही वर्षी आपण हा उत्साहात सण साजरा केलेला आहे. मी व्यक्तिशः कोल्हे परिवाराच्या वतीने सर्व मुस्लिम बांधवांना ईदच्या खूप खूप शुभेच्छा देतो आणि त्यांच्या सर्व इच्छा या निमित्ताने पूर्ण होतील असे परमेश्वर चरणी प्रार्थना करतो. येणारा काळ सुखाचा, समृद्धीचा, भरभराटीचा, आरोग्यदायी जावो आणि विशेषतः शांततापूर्व जावो हीच परमेश्वर चरणी प्रार्थना करतो. धन्यवाद.
शहर के मुस्लिम भाइयों को, न सिर्फ मुस्लिम भाइयों को लेकिन सभी कोपरगांव शहरवासियों को मैं कोपरगांव शहर पुलिस स्टेशन की तरफ से सबको ईद मुबारक देता हूँ और पूरे शहर में अमन और शांति का माहौल बना रहे, इसलिए दुआ करने की गुजारिश करता हूँ।
रमज़ान ईद के पावन अवसर पर उपस्थित सभी भाइयों, आज रमज़ान के पावन अवसर पर नगर पालिका की तरफ से सभी शहरवासियों को मैं हार्दिक शुभकामनाएं देता हूँ और शहर में अमन और शांति बरकरार रहे, ऐसी दुआ करता हूँ. धन्यवाद.
पवित्र रमजान महिना संपला आणि आज रमजान ईद या महाराष्ट्रात, या देशात, संपूर्ण जगभरात एकाच दिवशी सगळ्या ठिकाणी अतिशय आनंदात साजरी झाली. त्याचप्रमाणे कोपरगाव शहरामध्ये आमचे सर्व मुस्लिम बांधव, हिंदू बांधव सर्व आज या ईदगाह मैदानाच्या ठिकाणी जमलेत. आज ईदची नमाज झाल्यानंतर आम्ही सर्व उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना गटाचे शिवसैनिक या ठिकाणी आमच्या मुस्लिम बांधवांना ईदच्या मनापासून शुभेच्छा दिल्या. खऱ्या अर्थानं हा पवित्र महिना रमजान महिना आणि आजची ईद खऱ्या अर्थानं हा मानवतेचा संदेश संपूर्ण जगामध्ये प्रत्येक माणसाने माणसासाठी, प्रत्येक समाजाने प्रत्येक समाजाचा आदर केला पाहिजे, हा सगळा संदेश हा सगळा संदेश मुस्लिम समाजाचे जे परमेश्वर आहेत, पैगंबर आणि अल्लाह यांनी हा संदेश कायम या मानवता धर्माला दिलेला आहे आणि तोच मानवता धर्माचा संदेश आज हिंदू मुस्लिम हा भाईचारा, सर्व सर्व समभाव आज कोपरगाव शहरामध्ये आज ईद सर्वस्व चांगल्या उत्साहात साजरी झाली. याचा आनंद सर्वच हिंदू मुस्लिम बांधवांना आहे. मी पुन्हा एकदा सर्व जाती धर्माच्या लोकांना आव्हान करतो, आपल्या कोपरगाव शहरामध्ये आपली बाजारपेठ ही उज्ज्वल करण्यासाठी सर्वांनी एकत्र यायला पाहिजे. सर्व सर्व धर्म समभाव हा सलोखा ठेवून आपण एकमेकाचा आदर केला पाहिजे. एकमेकाकडे आपण खरेदी केली पाहिजे. विनाकारण आपण समाजाला दोष देऊन आपण आपला भाई सलोखा बिघडू नका. आपलं गाव छोटं आहे. आज ईदच्या निमित्तानं हाच मी एक लोकांना आव्हान करेल आणि लोकांना विनम्र सुद्धा विनंती करेल का सर्वांनी एकत्र या, आपण सर्व एकच आहोत. ईदच्या निमित्तानं पुन्हा एकदा सर्वांना शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय संविधान आणि रमजान ईदच्या पुन्हा एकदा सर्वांना शुभेच्छा.
यावेळी मोठ्या संख्येने मुस्लिम समाज बांधव व विविध राजकीय पक्ष, सामाजिक संघटनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते, सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते.